आणि अतिशय महत्त्वाची माहिती आहे पुणेकरांसाठी. पुण्यात झिकाच्या रुग्णांमध्ये वाढ झाल्याचं समजतंय. एकाच दिवशी सात नवीन रुग्ण आढळलेले आहेत. सात पैकी सहा गर्भवती असल्याची माहिती मिळते. शहरातील झिकाची एकूण रुग्णसंख्या ही त्र्याहत्तर वर पोहोचलेली आहे. आतापर्यंत झिकाच्या चार रुग्णांचा मृत्यू झालेला आहे. शहरातील त्र्याहत्तर रुग्णांपैकी बत्तीस गर्भवती महिला असल्याचं समजतंय. शहरात झिकाच्या चार रुग्णांचा मृत्यू झालेला आहे, तर हे चारही जण ज्येष्ठ नागरिक असल्याची माहिती देखील प्रशासनाने दिलेली आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगवे. रेवती, झिकाच्या रुग्णांमध्ये वारंवार सातत्याने वाढ होताना दिसतीये, नेमकं कारण काय आहे? योग्य ती खबरदारी घेतली जात नाहीये का?
नक्कीच किरण, आपण जसं बघू शकतो की पुण्यात पूरसदृश परिस्थिती निर्माण झालेली होती आणि त्यामुळेच सगळीकडे दुर्गंधी आणि घाण ही पसरलेली आहे. त्याच दृष्टिकोनातून योग्य ती खबरदारी घेतली जात नाहीये, म्हणजे फवारणी ही वेळेत केली जात नाही नसल्याचं आढळून येते. तसंच आपण जसं बघू शकतो की पूरसदृश परिस्थिती निर्माण झाल्यानंतर जवळपास सात ते आठ नवीन रुग्ण आढळले गेले. त्याच्या सात पैकी सहा हे गर्भवती महिला होत्या आणि आतापर्यंत पुण्यात चार चार रुग्णांचा मृत्यू देखील झालेला आहे. एकूण डहाणूकर कॉलनीत झिकाचे सर्वाधिक रुग्ण सापडले गेले होते ते म्हणजे सोळा आणि अशा बरेच ठिकाणी नवीन झिकाचे रुग्ण आढळण्यात येतात, कारण फवारणी ही वेळेत केली जात नाहीये आणि पूरसदृश परिस्थिती निर्माण झाल्यामुळे सगळीकडे चिखल, घाण आणि दुर्गंधी पसरलेली पाहायला मिळते.
अगदीच रेवती, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.